मालेगाव महानगरपालिका वाढीव पाणीपट्टी रद्द करावी या प्रमुख मागणीसाठी सार्वजनिक नागरी सुविधा समितीच्या वतीने लोटांगण आंदोलन. मालेगाव येथील महानगरपालिकेने महानगरपालिका क्षेत्रात पाणीपट्टीच्या दरात दरवर्षी होणारी पाच टक्के वाढ रद्द करावी यासह प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी मालेगाव सार्वजनिक नागरी सुविधा समितीच्या वतीने रामदास बोरसे यांच्या नेतृत्वाखाली मालेगाव महानगरपालिकेवर दंडवत व लोटांगण आंदोलन करण्यात आले. रहदारी असलेल्या रस्त्यावरून किमान दोन किलोमीटर अंतर लोटांगण करत पार केल्यामुळे अतिशय आगळेवेगळे आंदोलन म्हणून या आंदोलनाकडे मालेगावकर बघत होते. आज मालेगाव येथील गांधी पुतळा मोसम पूल येथून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. रामदास बोरसे यांच्यासह आंदोलनात सहभागी सर्व सामाजिक कार्यकर्ते यांनी मोसम पूल येथून दंडवत व लोटांगण घालत महानगरपालिकेवर मोर्चा काढला. यावेळी महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर धरणे आंदोलन करण्यात येऊन महानगरपालिका आयुक्त रवींद्र जाधव यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नागरी सुविधा समितीच्या वतीने पुढील मागण्या मांडण्यात आल्या आहेत. आम्ही वारंवार व वेळोवेळी मनपाकडे खालील मागण्यांची पूर्तता होणेकामी पाठपुरावा केलाय. नंबर एक, मालेगाव मनपा क्षेत्रात पाणीपट्टीच्या दरात दरवर्षी होणारी पाच टक्के वाढ रद्द होणेबाबत. नंबर दोन, इस्लामाबादकडे मेन पाईपलाईन संपूर्णपणे मोडकळीस आलेली असतानाही ती बदलण्याबाबत. नंबर तीन, सरदार मार्केटपासून ते उर्दू लायब्ररीपर्यंत रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याबाबत. नंबर चार, सार्वजनिक पार्किंगची व्यवस्था होणे आदी मागण्यांबाबत वारंवार अर्ज देऊन पाठपुरावा करूनही मनपाकडून त्यांची पूर्तता होत नसल्याने दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस सोमवार रोजी सकाळी अकरा वाजेपासून महात्मा गांधी पुतळ्यापासून मोसम पूल, लोकमान्य high school, Mahatma Phule road, Ramsetu, Urdu library ते महा मालेगाव महानगरपालिकेची मुख्य इमारतीपर्यंत दंडवत व लोटांगण घालून आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी आंदोलकांना सामोरे जात मनपा आयुक्त जाधव यांनी आश्वासन दिले की मागण्यांबाबत संबंधित विभागांकडून सविस्तरपणे माहिती घेऊन दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी समितीचे पदाधिकारी यांच्याशी बैठक चर्चा करून सर्व मागण्यांचे निराकरण करण्यात येईल. यानंतर आंदोलकांनी धरणे आंदोलन स्थगित केले. यावेळी रामदास बोरसे, निखिल पवार, देवा पाटील, भरत पाटील, जितू देसले, कैलास तिसगे, सुशांत कुलकर्णी, क्रांती पाटील, कैलास शर्मा, गणेश पाटील, गोपाल सोनवणे, गणेश भालेराव, मोहन कांबळे, तुषार पाटील, रोशन गांगुर्डे, गजानन येवले, तेजस जैन, फारुख कच्ची, वाहिद हाजी, निलेश पाटील, तुळशीराम पाटकर, संतोष देवरे, चेतन आसेरी, मनोज अवस्थी, भालचंद्र खैरनार, संजय साबळे, निकेतन प्रमाणे, समीर जोशी व मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते.
S nine T V प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
विविध समस्यांसाठी गेल्या अनेक वर्षापासून मालेगाव महानगरपालिका प्रशासनाकडे सार्वजनिक नागरी सुविधा समितीच्या माध्यमातून पाठपुरावा चालू आहे. त्यातील एक महत्त्वाचा विषय आज या ठिकाणी आपण घेणार आहोत, तो म्हणजे जाचक पाणीपट्टी दरवाढ. मालेगाव शहरात सन दोन हजार सहा आणि सात मध्ये पाणीपट्टीच्या दरवाढीचा एक ठराव अठरा जानेवारी दोन हजार सातच्या महासभेने मंजूर करून मालेगाव शहराला दरवर्षी पाच टक्के दरवाढ लागू करण्याचा ठराव केला होता. U I D S S M S T योजनेअंतर्गत शहरात जलवाहिनी टाकण्यासाठी, पाण्याच्या टाक्या उभ्या करण्यासाठी जो निधी खर्च होणार आहे, या निधीचं परतावा मिळावा म्हणून ही दरवाढ लागू करण्यात आली होती. योजना पूर्ण होऊन आज जवळजवळ सोळा वर्षाचा कालावधी झाला. सोळा वर्षात मालेगाव महानगरपालिकेने अतिशय मोठ्या प्रमाणावर पाणीपट्टीत वाढ करून नागरिकांकडनं भरमसाठ लूट केली आणि या लुटेच्या बदल्यात नागरिकांना दरडोईप्रमाणे जे पाणी देणं बंधनकारक आहे ते देखील उपलब्ध करून दिलं नाही. नियमाप्रमाणे प्रति माणसी एकशे पस्तीस लिटर पर दिवशी पाणी दिलं गेलं पाहिजे, पण या महापालिकेच्या हद्दीमध्ये दोन दिवस आड करून पाणी पुरवठा केला जातो. पाणीपट्टी तीनशे पासष्ट दिवसाची घेतली जाते. बाराशे रुपये दोन हजार सहा सात मध्ये असलेली पाणीपट्टी आज सत्तावीसशेच्या जवळपास गेली. तरी देखील मालेगाव महानगरपालिका प्रशासन आजही पाण्याच्या पाईपलाईन लिकेजची दुरुस्ती करत नाही, रोज पाणी पुरवठा होईल अशी यंत्रणा उभी करत नाही. मालेगाव शहरातल्या नागरिकांना शासनाच्या नियमाप्रमाणे दरडोई पाणी देण्याची व्यवस्था करत नाही. तरी देखील निमूटपणे नागरिक आपली पाणीपट्टी दरवर्षी भरतात. या नागरिकांना आवाहन करण्यासाठी आज या ठिकाणी सार्वजनिक नागरिक सुविधा समितीतर्फे नाशिक महानगरपालिकेने केलेली दरवाढ रद्द केली.
त्याच धर्तीवर मालेगाव महानगरपालिकेने देखील केलेली दरवाढ रद्द करावी ही मागणी घेऊन नागरिकांना लोटांगण घालत महापालिका प्रशासनाचा निषेध नोंदवण्यासाठी रामदास काकांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी आपण आंदोलन करत आहोत.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.